काँग्रेस पक्षाच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी बी.आर. कदम यांची निवड. काँग्रेस पक्षाच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी बी.आर. कदम यांची निवड करण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर नांदेड जिल्हा काँग्रेस पक्षाची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने नांदेड जिल्ह्याची धुरा काँग्रेस पक्षातील अनुभवी आणि ज्येष्ठ नेते बी.आर. कदम यांच्यावर सोपवली आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यात नुकसान होणार नाही. काही महत्त्वाचे लोक चव्हाण यांच्यासोबत भाजपात गेले आहेत. नांदेडची जनता मात्र आजही काँग्रेससोबत असून लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा उमेदवारच विजयी होणार असल्याचे विश्वास नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे नूतन जिल्हाध्यक्ष बी.आर. कदम यांनी व्यक्त केला आहे.
आमचे हायकमांड आहे, नाना पटोले साहेब, थोरात साहेब, नितीन राऊत आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी मला अनुभव असल्यामुळे विश्वास टाकला आणि जिल्ह्यातून विशेषतः भोकरमधून अनेक कार्यकर्ते म्हणले, बाबा कदम काकाला अनुभव आहे, काम चांगलं करू शकतात. एक तर कार्यकर्त्याचे आभार मानतो, आमचे प्रदेश काँग्रेसचे आभार मानतो. लोकसभेत जागा काँग्रेस येऊ शकते. काही मोठी माणसं गेली पण सामान्य जनता काँग्रेसमध्येच आहे, आणखी बाजूला गेली नाही. काही पदाधिकारी गेले असेल, सामान्य जनता ही काँग्रेससोबतच आहे. काँग्रेस पक्ष सेक्युलर आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेतलं आहे. काँग्रेस पक्ष आज आयुष्य 137 वर्ष आहे काँग्रेस पक्षाचं. एवढे दिवस काँग्रेसला मोठं केलं, समाजातल्या सामान्य माणसाने मोठं केलं आहे. अशा अडचणीमध्ये सगळ्या समाजाच्या कार्यकर्त्यांना सोबत घेणं गरजेचं आहे बरं का. एक एक माणूस जोडावा लागणार आहे. नाही साहेब गेली म्हणजे साहेबासोबत काही ठराविक मंडळी गेली, सामान्य माणसं गेली नाही, जनता नाही गेली, मतदार नाही गेले ना.